Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज लाईव्ह घेण्याची हाच हेतू आहे की टेट 2025 पवित्र पोर्टलला नोंदणी सुरू झालेली आहे. त्याच अनुषंगाने माहिती देण्यासाठी ही आजची लाईव्ह घेत आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. शिक्षक भरतीमध्ये अर्थातच शिक्षक होण्यासाठी महत्त्वाची अशी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची माहिती आता लवकरात लवकर आलेली आहे. विद्यार्थ्यांना पर्सनली मेसेजसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे आता पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यास विद्यार्थ्यांनी सुरुवात करावी. साईटवर तांत्रिक प्रॉब्लेममुळे OTP येण्यास थोडासा अडचण येत आहे, पण लवकरात लवकर आपले डॉक्युमेंट, आपण फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट सांगितले होते, लावलेले होते, तेच डॉक्युमेंट आपण आपल्या आता विविध माहिती तीच भरायची आहे. म्हणजे 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, ग्रॅज्युएशनचं मार्कशीट, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि B.Ed. तुम्ही CTET pass असाल तर CTET पासचे माहिती, टेट पास असाल तर टेटची माहिती, नसेल तर नाही लिहायची नाही, ती ते माहिती भरायची नाही. APL म्हणून टाकलं असेल तर ती माहिती B.Ed.ची फक्त पास असल्याची तुम्ही माहिती भरायला काही हरकत नाही. ज्यांचे कागदपत्रे अपलोड करायचे बाकी आहेत त्यांनी आपली कागदपत्रे काढून घ्यावीत व लवकर अपलोड करावीत. रजिस्ट्रेशन पवित्र पोर्टलला सुरू झालेले आहे, त्यामुळे लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी शिक्षक भरतीत सहभागी होण्यासाठी पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे अपेक्षित आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी केली नसेल तर तुम्ही शिक्षक भरतीसाठी पात्र नसाल. फॉर्म फिलअप करताना, पवित्र पोर्टलवरती नोंदणी करताना काळजीपूर्वक सर्व कागदपत्रांची माहिती भरावी, माहिती अचूक ती असावी आणि <clears throat> माहिती भरत असताना विविध प्रकारची तांत्रिक अडचण ही देखील येत आहे. जसं की OTP लवकर येत नाही, आपण नेमकं मोबाईल क्रमांक कोणता दिलेला आहे हे आपल्याला माहिती नसतं. मोबाईल क्रमांक योग्य आहे ते तपासून बघावे. आपल्या <clears throat> आधार कार्डवरती जो ॲड्रेस असेल तोच ॲड्रेस आपण टाकलेला असेल फॉर्म भरताना, तोच ॲड्रेस आता पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनला देखील टाकावा. तसेच ईमेल ॲड्रेस तुम्हाला चेंज करता येतो. ईमेल ॲड्रेस तुम्ही चेंज करायचा असेल तर ईमेल ॲड्रेस चेंज करू शकता, पण ज्यावेळेस तुम्ही टेटचा फॉर्म भरताना जो मोबाईल क्रमांक दिला होता तोच मोबाईल क्रमांक तुम्हाला आता त्याच्यावरतीच तुम्हाला OTP मिळेल. दुसरा मोबाईल नंबर ॲड करता येणार नाही. ॲडिशनल तुम्ही जर पहिल्यांदा फॉर्म भरताना दिला असेल ॲडिशनल मोबाईल नंबर तर काही हरकत नाही. आता फक्त जो पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जो मोबाईल क्रमांक वापरला होता तोच मोबाईल क्रमांक तुम्हाला आता वापरता येईल. त्यावरतीच OTP येईल. OTP यायला थोडंसं तांत्रिक अडचण येते, थोडे उशीर होते OTP यायला, पण घाबरून जायसारखं काहीच कारण नाही. OTP येतो, पण नेमकं कधी येतो थोडासा टाईम लागतो त्याला OTP यायला. त्यामुळे आपले डॉक्युमेंट आपण व्यवस्थित अपलोड केलेले माहिती जी अपलोड केलेली ती अपलोड केलेली माहिती आपण तपासायची. नेमकी फॉर्म भरताना आपण कोणत्या माहिती तिथे फिलअप केलेली, फॉर्म फिलअप करताना आपण जी माहिती अपलोड केलेली आहे, जो फोटो वापरलेला आहे तोच फोटो आताही पवित्र पोर्टलवरती लागत आहे. सही स्कॅन केलेली सही लागत आहे, ती फोटोची साईज व्यवस्थित तपासून घ्यायची. आणि पवित्र पोर्टल नोंदणी करायला आता सुरुवात झाली असतानाच लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टलवरती नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांना पुढे शिक्षक भरतीसाठी ते पात्र ठरतील. आणि येणारे आता लवकरात लवकर शिक्षक भरतीही होणार आहे, त्यासाठी पवित्र पोर्टलवरती नोंदणी करणे देखील अपेक्षित आहे. आपल्या चॅनलवरती आपण शिक्षक भरतीविषयी विविध प्रकारची माहिती देखील अपलोड करत आहोत. विद्यार्थ्यांना माहिती होण्यासाठी आपण शैक्षणिक व्हिडिओ देखील अपलोड करत आहोत. आपण आता तलाठी भरती, शिक्षक भरती, पोलीस भरती यासारख्या विविध भरतींची स्पर्धा परीक्षांची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण माहिती देत असतो, ज्याचा त्यांना ज्याचा विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसून येत आहे. तुमचे काही प्रश्न असतील शिक्षक भरतीच्या संदर्भात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करू शकताच. ही लाईव्ह आता 4 जण पाहत आहेत, पण अजून एकही लाईक आलेला नाही आहे. जास्तीत जास्त लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीविषयी माहिती तसेच तलाठी भरती, वनरक्षक भरती, पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. आज लाईव्हमध्ये पवित्र पोर्टलवरती नोंदणी करताना येणाऱ्या घ्यावयाची काळजी हा विषय घेऊन मी आज तुमच्यासोबत लाईव्ह करत आहे. पवित्र पोर्टलवरती लाईव्ह करताना, पवित्र पोर्टलवरती नोंदणी करताना आपण पहिल्यांदा ज्यावेळेस फॉर्म भरला होता, फॉर्म भरत असताना जी माहिती आपण भरलेली होती तीच माहिती योग्य रीतीने आपण भरावी, जेणेकरून तुम्हाला त्याचं नुकसान होणार नाही. मोबाईल क्रमांक जो दिला होता तोच मोबाईल क्रमांक आपण द्यावा. मोबाईल क्रमांक यासाठी म्हणतोय की त्यावर OTP येतोय. OTP येताना थोडी तांत्रिक अडचण, थोडं लेट येतो, OTP पण येतो, त्यामुळे विद्यार्थ्यांनी काळजी करायचं काहीच कारण नाही.
ईमेल ॲड्रेस तुम्हाला बदलता येतोय. पहिला जो होता, समजा तुम्हाला तुमचा ईमेल ID change झाला असेल तर तुम्ही ईमेल ID change करू शकता, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. आणि डॉक्युमेंट <clears throat> व्यवस्थित माहिती भरायची, चुकीची माहिती भरायची नाही. मोबाईल क्रमांक जो पहिला तुम्ही दिला तोच मोबाईल क्रमांक द्यायचा. जर तुम्ही CTET TET परीक्षा पास असाल तर तशी माहिती तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरताना जशी भरलेली असेल तशीच माहिती तुम्ही ते पास जर असेल तुम्ही टेट तर तुम्हाला गुणपत्रकाचा अनुक्रमांक आणि पास झाल्याचे दिनांक हे सर्व तुम्हाला अपडेट. तर CTET pass झाल्याचं गुणपत्रक, त्याचा गुणपत्रकाचा अनुक्रमांक हे सर्व त्या पवित्र पोर्टलवरती तुम्हाला नोंदणी करावी लागेल, तेव्हाच तुम्ही तुमचा फॉर्म पुढे सबमिट होईल. SSC, HSC, graduation, post graduation आणि B.Ed या 5 तुमच्या शैक्षणिक अर्हता जे त्यांनी विचारलेल्या आहेत त्या योग्य आपल्या ग्रॅज्युएशनला किती पर्सेंटेज आहे, कोणती भाषा होती आपली, ग्रॅज्युएशनला कोणते विषय होते, या सर्व अपडेट्स त्यांनी विचारलेले आहेत. पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी लागणारी माहिती हे आजच्या व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. शिक्षक भरती 2026साठी म्हणजे तुम्ही टेट 2025 पास असाल तर तुम्हाला आता येणाऱ्या येऊ घातलेल्या शिक्षक भरतीसाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला पवित्र पोर्टलवरती नोंदणी होणे अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांनी त्यांची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर पवित्र पोर्टलवरती आपली माहिती अपलोड करावी. सुरुवातीला युजर ID आणि पासवर्ड देखील करावा आणि तुमचं रजिस्ट्रेशन नंबर काय आहे, परीक्षेचा क्रमांक, एक्झाम नंबर काय आहे, ते सर्व माहिती इथे विचारलेले आहेत. अगदी सोपा आणि सरळ हा फॉर्म आहे, त्यामुळे गोंधळून न जाता विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर पवित्र पोर्टलवरती <clears throat> form भरून घ्यावा. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलची लागेलच, ही गोष्टही विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावी. फोटो पहिल्यांदा फॉर्म भरताना जो फोटो वापरला आहे तोच फोटो तुम्हाला वापरावा लागेल आणि सही देखील आपली योग्य रीतीने करून व्यवस्थित तुम्हाला अपलोड करावं लागेल. <clears throat> विविध जे डॉक्युमेंट तुम्ही लावलेले आहेत तेच डॉक्युमेंट तुम्हाला आताही लावायचे आहेत, त्यामुळे नवीन डॉक्युमेंट लावायची काही आवश्यकता नाही आहे. अगदी सोपा फॉर्म आहे हा. लाईव्ह फक्त 3 जण बघत आहेत, लाईक एक पण नाही आलेला आहे अजून.
आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण तलाठी भरती, शिक्षक भरती, वनरक्षक भरती यासारख्या स्पर्धा परीक्षाची माहिती आपण देत असतो. आता नुकतंच आपण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन पण व्हिडिओ देखील अपलोड करण्यास सुरुवात केलेली आहे. एक व्हिडिओ आपल्या कवितेचा येऊन गेलेला आहे. आता येणाऱ्या भरतींची नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर लवकर सुरुवात होणार आहे. त्यासाठी तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. मराठी व्याकरणासंदर्भातील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असे व्हिडिओ घेऊन मी सिरीज घेऊन येत आहे. ती सिरीज देखील विद्यार्थ्यांना आवडेल आणि आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबरची संख्या देखील दिवसेंदिवस वाढत आहे. तुमचा प्रतिसाद अगदी चांगला येत आहे, त्यामुळेच मला व्हिडिओ बनवण्याला प्रेरणा मिळत आहे. विविध आता एक एक विषयाला अनुसरून आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. आजचा लाईव्हचा विषय होता टेट पास असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत चांगली खुशखबर घेऊन, म्हणजेच खुशखबर आलेली ही आहे की पवित्र पोर्टलवर नोंदणी सुरू झालेली आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी सुरू झाल्यानंतर आपण जर नोंदणी केली तर आपण येणारे शिक्षक भरतीमध्ये पात्र होऊ. चला, धन्यवाद.